Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत अशोक स्तंभाची दुरवस्था, स्वातंत्र्य दिन जवळ आला तरी महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, चौक सुशोभीकरण दुरावस्था, नागरिकांच्याकडून संताप व्यक्त. मिरज शहरातील चौक सुशोभीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपये निधी खर्च करण्यात आला, पण त्याची देखभाल दुरुस्ती केली जात नसल्याने महापालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा काही दिवसावर येऊन ठेपला आहे. मिरजेच्या वैभवात भर टाकणारे महात्मा गांधी चौक येथील अशोक स्तंभ 1 ते 1.5 वर्षापासून पूर्वीच उभा करण्यात आला होता. गेले 2 महिने झाले छोट्या अपघातामुळे संरक्षण ग्रिल खराब झाल्यामुळे दुरावस्थेमध्ये आहे, पण महापालिका प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जात आहे. प्रत्येक वर्षी राष्ट्रीय दिनानिमित्ताने शहरातील मिरज ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट, हुतात्मा स्मारक, महत्त्वाची ठिकाणे विद्युत रोषणाई, सजावटपासून वंचित राहिल्याने वारंवार सामाजिक संघटनांनी मागणी करत असताना दिसतात. याचे महापालिका प्रशासनाला कोणतेही गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांकडून महापालिका प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सांगली महानगरपालिका मुख्यालयातून कारभार सुरू असल्याने मिरज शहरातील प्रश्नावर तोडगा कधी निघणार, असा सवाल नागरिकांच्याकडून होत आहे.